नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पिंपळगाव बसवंत नगरपालिका परिसरातील माळीगल्ली येथून दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास मोटरसायकल चोरीची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुर्गेश सदाशिवप्पा निळकंठ हे एका प्रिंटिंगच्या दुकानात काम करतात. दुकानातील काम आवरून शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास ते आपल्या घरी आले व आपल्या घरासमोर बजाज कंपनीची N X hundred Pulsar motorcycle क्रमांक एम एच पंधरा जे एफ चौऱ्याऐंशी त्रेचाळीस लावली व ते झोपण्यासाठी आपल्या घरात गेले. ते झोपेत असतानाच पहाटे चार वाजेच्या सुमारास एका विना नंबरच्या दुचाकीवरती डबल सीट चोरटे आले आणि घरासमोर लावलेली मोटरसायकल चोरून घेऊन गेले. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने उघडकीस आली आहे. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरी गेल्याबाबत तक्रार देण्यात आली आहे. पिंपळगाव बसवंत पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहे. Star One Maharashtra news साठी प्रतिनिधी प्रथमेश पावले, पिंपळगाव बसवंत.